दिसत आहे.
तो गाडीवाला टाइम नाही ना.
Hi guys everyone, I love you. मी तुमचा सर्वांचा लाडका रितेश वाकडे. तर पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता मी आलेलो आहे 26 जानेवारीच्या मैदानासाठी देसाईला. तर बघू शकतो, तुम्हाला बैला दाखवतो, किती मोठे मोठे बैला आहेत. चला बघूया आपण. हे काय मनीष, बघू शकता तुम्ही, आम्ही बाजू होतो, टेन्शन घेऊ नका. आता आमचा बोला चाललेला आहे. चला. यो कोणचा आहे? रुद्रा का? यो बोला.
रितेश वाकड्याच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपला बैल खाली चालले पळण्यासाठी. ह्यो आपला आंबी एडिटर, ह्यो रितेश ब्लॉगर, बाजूला आपला दीपेश ड्रायव्हर. दीपेश ड्रायव्हर काही बोल जरा.
मी काही बोलत नाही सध्या.
डायरेक्ट करून दाखवायचं आता. आता करून दाखवायचं.
काहीच करू नको रायाच्या, मला मसाला घेऊन ये बस. अरे सफेद कपडा याला घे ना तुला पाहिजे.
दाखवतो तुम्हाला आपला भोला आणि रुद्रा. आता आम्ही आल्या खाली बैल घेऊन. लवकर आमची शरद सुटला जा. दाखवतो मग कसं होता.
बघा आमचं आमचं खईस.
दे रे इकडं.
अगला दोस्त झाले का नाही?
इकडे दे दादा.
सीधा धर, सीधा धर भाई.
यो यो. बघू शकता तुम्ही किती बैला आलेले आहेत, लांबून लांबून बैला आलेले आहेत. बघा, मजबूत बैला आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे इकडे. हे बघा, तीन खईस एकदम रेडी झालेले आहेत ते.
पाणी बाटली आहे कोणत्या? पाणी बाटली, ए, पाण्याची बाटली आहे का?
तो गाडीवाला टाइम नाही ना.